की अवघ्या विश्वातले भगवान भोलेनाथांचे पहिले पुजारी कोण? बोला, भोलेनाथांची पहिली पूजा कोणी केली? ब्रह्मा आणि विष्णू या दोघांनी पहिले पुजारी बनले. ज्या दिवशी पूजा केली तो दिवस कोणता? महाशिवरात्रीचा दिवस. आणि त्या महाशिवरात्रीचं महत्व आज आम्हाला ऐकायचंय. आज आम्हाला त्या महाशिवरात्रीचं महत्व श्रवण करायचंय. पहा, भगवान भोलेनाथ स्वतः महाशिवरात्रीचं महत्व सांगतात. नवे नवे महाशिवरात्रीच्या महत्वाचं वर्णन शिवमहापुराणामध्ये येतं आणि यामध्ये महाशिवरात्रीचं वर्णन सांगत असताना शिवरात्रीच्या दिवसाचं महिमान काय आहे सुंदर अशा श्लोकांच्या माध्यमातून वर्णन आलं. पहा, हे दोन श्लोक आहेत. या दोन श्लोकांचा उच्चार मी पुढे करते, तुम्ही प्रत्येकानं पाठीमागे म्हणायचं आहे. आहे तयारी सर्वांची? मी पुढे म्हणणार, हात जोडा प्रत्येकानं, माझ्या पाठोपाठ या श्लोकाचा उच्चार करायचा आहे. शिवरात्रावहोरात्रं निराहारो जितेन्द्रियः अर्चयित्वा यथा न्यायं यथा बलमवञ्चकः यत्फलं मम पूजायां वर्षमेकं निरन्तरं तत्फलं लभते सद्यः शिवरात्रौ मदर्चनात्. या श्लोकांचा उच्चार आपण केला. या श्लोकाचा अर्थ काय आहे बारकाईनं एका थोडस पहा. शिवरात्रा वहोरात्रम निराहारो जितेंद्रियः अर्च एद्वा यथा न्यायम यथा बलमवंचकः. थोडक्यात काय, तर जो भक्त, जो उपासक, हे मी सांगत नाही बरं का, स्वतः भगवान भोलेनाथ शिव महापुराणामध्ये सांगतायत, जो भक्त, जो उपासक शिवरात्रीच्या दिवशी निराहार राहतो, काय निराहार राहून व्रत करतो, माझी उपासना करतो, शिवरात्रीच्या दिवशी निष्ठेनं माझं पूजन करतो, पहा बरं का, निराहार राहून व्रतस्थ राहून जो माझं भावभक्तीनं पूजन करतो, भोले बाबा सांगतात त्याला काय फळ प्राप्त होतं? तर पहा, शिवरात्रीच्या दिवशी पूजन केल्यानंतर फळ काय आहे? यत्फलम मम पूजायाम वर्षमेकम निरंतरम तत्फलम लभते सद्यः शिवरात्रौ मदर्चनात्. भोलेनाथ सांगतात, शिवरात्रीच्या दिवशी निराहार राहून व्रत करून माझी उपासना केली, त्या उपासनेचं फळ, त्या एका दिवशीचं फळ एका बाजूला आणि वर्षभर नित्यानं केलेलं शिवपूजन, पहा बरं का, वर्षभराच्या भक्तीचं फळ एका बाजूला. म्हणजेच मला सांगायचंय तुम्हाला, नित्यानं आम्ही वर्षभर जर शिवपूजन केलं, रोज शिवपूजन केलं, रोज शिव उपासना नित्यानं वर्षभर केली, वर्षभराचं जेवढं फळ आम्हाला प्राप्त होतं, पहा बरं का, तेवढं फळ फक्त एका दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जर आम्ही निष्ठेनं भोलेबाबांचं पूजन केलं तर वर्षभराचं फळ, तेवढं फळ एकाच दिवशी आम्हाला मिळू शकतं आणि तो दिवस महाशिवरात्रीचा दिवस आहे.
शिवरात्री व्रत करियता विधी, शिवरात्री व्रत करियता विधी, शिवरात्री व्रत करियता
विधी, शिवरात्री जप
करियता
विधी,
शिवरात्री व्रत करियता विधी, शिवरात्री व्रत करियता विधी,
शिवरात्री व्रत
करियता
शिवरात्री व्रत
करियता
विधी.
भावे पूजी आधी शिवलिंग, भावे पूजी आधी शिवलिंग, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन,
चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन.
जय हो, जय हो.
जय हो.
बोला उमापती महादेव की हर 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 हर.
जय. महादेव.
पहा, नव्हे नव्हे अजून काय फळ? महाशिवरात्रीच्या दिवशी जर यथाविधी योग्य त्या प्रकारे आम्ही शिवलिंगाचं पूजन केलं तर चुकले चुकले जन्माचे बंधन, नव्हे नव्हे जन्म मरणाचा फेरा, त्या फेऱ्यातून मुक्तता, नव्हे नव्हे भवसिंधूतून आम्ही तरुण जातो. संतांचे साधूंचे हे शब्द आहेत आणि संतांची वचनं कधी खोटी ठरत नसतात. पहा, महाशिवरात्रीचं महिमान, महाशिवरात्रीचं वर्णन अगदी शिवमहापुराणामध्ये जर आम्ही खोलवर पाहिलं तर एका वेळेला ब्रह्मा, भगवान विष्णू आणि पार्वती माता हे तिघे जण मिळून भगवान भोलेबाबांना विनंती करतात की प्रभू, तुमची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, नव्हे नव्हे भोगासहित मोक्षाची प्राप्ती करून घेण्यासाठी, बारकाई नाही का काय, भोगासहित मोक्षाची प्राप्ती करून घेण्यासाठी आम्ही नेमकं कोणतं व्रत केलं पाहिजे, तुमचं कोणतं व्रत भक्तानं करावं, उपासकानं करावं. आणि त्या वेळेला भगवान भोलेनाथांनी ब्रह्मा, विष्णू आणि पार्वती माता या तिघांनाही सांगितलं, माझे अनेको व्रत आहेत. पहा बरं का, त्यामध्ये मग श्रावण महिन्यातील सोमवारचं व्रत हे सुद्धा व्रत भोलेनाथांचंच आहे, किंवा नवे नवे 12 महिन्यातील सोमवार अनेक जण उपवास करतात. सोमवारचं व्रत तर आहेच आहे, पण सगळ्यात जास्त नव्हे नव्हे सर्वात श्रेष्ठ किंवा फलदायी व्रत कोणतं, तर ते महाशिवरात्रीचं व्रत सांगितलं गेलं. आणि हे महाशिवरात्रीचं महिमान भोले बाबांनी विष्णू, ब्रह्माजी आणि पार्वती माता यांना सांगितलंय. पुढे भोलेनाथ शिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी हे सुद्धा त्यांना सांगतात आणि ते आम्हाला ऐकायचंय. चार प्रहरामध्ये शिवरात्रीच्या दिवशी रात्रीचे चार प्रहर, पहा बरं का, शिव रात्री बरोबर ना, म्हणजे शिवाची रात्र, नावातच अर्थ दडलेला आहे, शिवाची रात्र. मग शिवरात्रीच्या दिवशी रात्री चार प्रहरामध्ये चार वेळा पूजा करावी. अगदी हे वर्णन आपल्याला पुढे ऐकायचंच आहे, पण भोलेनाथांनी हे सगळं विस्तारपूर्वक ब्रह्मा, विष्णू आणि पार्वती माता यांना सांगितलेलं आहे. आणि जे भोलेनाथांनी त्यांना सांगितलं, पहा बरं का, तेच सुतजींनी 88,000 शौनकादी ऋषींना सांगितलंय. सुतजी 88,000 शौनकादी ऋषींना महाशिवरात्रीचं हे महिमान सांगू लागले, जे भोलेनाथांच्या मुखातनं विष्णूंनी ऐकलेलं आहे. सुतजी 88,000 शौनकादी ऋषींना सांगतायत आणि सुतजींनी सांगावं, महाशिवरात्रीचं व्रत फलदायी आहे, नव्हे नव्हे तो दिवस, ती रात्र श्रेष्ठ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तांना अगदी भक्ताकडनं नकळत जरी पूजा घडली, नकळत जरी किंवा अचानकपणे शिवनामाचा जप घडला, कळत नकळत पूजा घडली तरी सुद्धा भोलेनाथ प्रसन्न होतात आणि भक्तावरती कृपा करतात. महाशिवरात्रीचं वेगवेगळ्या प्रकारे महिमान सांगितलं जात होतं. 88,000 शौनकादी ऋषींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, सुतजी तुम्ही हे सगळं सांगताय, महाशिवरात्रीचं वर्णन आम्हाला सांगताय की सगळ्या व्रतांमध्ये महाशिवरात्रीचं व्रत श्रेष्ठ आहे म्हणताय. या दिवशी भोले बाबा सहजतेनं कृपा करतात, पण आम्हाला शंका आहे म्हटले, आम्हाला सांगा कुणावरती कृपा भोलेनाथांनी केली, या दिवशी शिवपूजन केल्यानंतर कुणाचं हित झालं, बरोबर ना? आणि उदाहरण सुद्धा शिवमहापुराणामध्ये आलं.